नमस्कार, मी मिताली योगेश जोशी, राहणार तळेगाव दाभाडे, पुणे, वय 56. सर्वप्रथम मी अनुराधाताईंच्या या मनाच्या श्लोकांच्या उपक्रमाचा भाग होते या बद्दल स्वतःला भाग्यवान समजते. त्यांचे बरेच व्हिडिओ मी पाहिले आहेत. त्यात त्यांनी त्यांच्या श्लोकांचा अर्थ सांगताना आजच्या काळाला सुसंगत अशी उदाहरणे दिली आहेत आणि वेळप्रसंगी नामांकित व्यक्तीमार्फतसुद्धा श्लोकांचा अर्थ आपल्यापर्यंत पोचवला आहे. आज मी मला आवडलेला 93 नंबरचा श्लोक म्हणून त्याचा मला समजलेला अर्थ सांगायचा प्रयत्न करणार आहे. मी 93 नंबरचा श्लोक, जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग रे मना सांग पारे तुझे काय वेचे, जय जय रघुवीर समर्थ. आता शब्दशः याचा अर्थ आपण जर बघितला तर आपण असे म्हणू शकतो की या जगात आपण कितीही कष्ट केले तरी आपल्या भाग्यात असलेल्याच गोष्टी आपणास मिळतात. म्हणजेच काहीही मिळवण्यासाठी कष्टाबरोबरच देवाची साथसुद्धा असावी लागते. आता वेगळे उदाहरणच द्यायचे झाले तर आपण आपली विद्यार्थी दशा आठवू, जेथे आपले एकमेव ध्येय हे अभ्यास आणि अभ्यास असेच असायचे आणि खूप अभ्यास केला की मला पैकीच्या पैकी मार्क मिळणार हे आपण ठरवून टाकायचो. पण मला येथे असं सांगायचं आहे की कठोर परिश्रमात आपल्याला दैवाची पण जोड असावी लागते. त्यामुळे आपले ध्येय हा आपला देव आहे असा भाव आपण जर जोपासला तर भाग्यात असलेल्या गोष्टी सहजपणे प्राप्त होतील आणि त्यासाठी आपली तत्त्वे पायदळी न तुडवता जे योग्य आहे तेच अनुसरावे लागेल. त्याचबरोबर रामदास स्वामी असे म्हणतात की भगवंतच आपल्या उपजीविकेची चिंता वाहतात, तर त्याचे नाम आपल्या मुखात सदैव असले पाहिजे. गुरुच्या इच्छेत आपली इच्छा मिसळून टाकली म्हणजे आपले कल्याणच होणार, हे 100% खरे. माणसाच्या मनाला समजावताना समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जे नाम घ्यायला काही कष्ट नाहीत, जे फुकट आहे तेच आपल्याला जपायचे आहे. त्यामुळे आपल्याला फुकटचे नाम घ्यायला काहीच प्रॉब्लेम येऊ नये. म्हणून शेवटी मी असे सांगेन की इतना तो हम कर ही सकते हैं. जय जय रघुवीर समर्थ.